नमस्कार. जीवन केव्हा सुंदर होईल हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे सावरणे, सांभाळणे, परिस्थितीला, स्थितीला, गोष्टीला सामावून घेणे, सांभाळून घेणे, ॲडजस्टमेंट करणे. जीवन तेव्हा सुंदर होईल जेव्हा एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही ॲडजस्टमेंट करसाल, तडजोड लावसाल, येणाऱ्या स्थितीला, येणाऱ्या भयानक परिस्थितीला सांभाळून घेसाल, त्या परिस्थितीचा, येणाऱ्या बिकट कठीण स्थितीचा, परिस्थितीचा निकाराने, धैर्याने सामना करसाल. न घाबरता, न कचरता, न भयभीत होता, न पळून जाता त्या येणाऱ्या परिस्थितीचा, स्थितीचा, प्रसंगाचा निकाराने, धैर्याने सामना जर केला तरच तुमचं जीवन सुंदर होईल, तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून आपल्याला ज्या अडचणी येतात, जे संकट येतात, ज्या समस्या येतात, जे दुःख येतात, जी परिस्थिती येते, जी बिकट परिस्थिती येते, भयानक परिस्थिती येते, त्या सर्वांचा सामना करणे हे आपलं कर्तव्य आहे. यातच खरं शहाणपण आहे, यातच खरं समजदारपण आहे. म्हणून येणाऱ्या संकटाला घाबरू नका, येणाऱ्या परिस्थितीला घाबरू नका, येणाऱ्या स्थितीला घाबरू नका, येणाऱ्या प्रसंगाला घाबरू नका. अडचणी, समस्या, संकटे, दुःख यांना घाबरू नका, भयभीत होऊ नका, या घाबरून पळून जाऊ नका. तर या संकटाचा, या समस्याचा, या अडचणीचा, या दुःखाचा, या परिस्थितीचा, या स्थितीचा, या प्रसंगाचा निकाराने, धैर्याने सामना करा. तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल. कारण जीवन हे संकटमय आहे, समस्यामय आहे, दुःखमय आहे. समस्या येतच असतात, अडचणी येतच असतात, संकट येतच असतात, दुःख येतच असतात, परंतु त्याचा सामना करणे, त्या सावरणे, सांभाळून घेणे हे आपलं कर्तव्य आहे. आणि यातच खरी मजा आहे, यातच खरा आनंद आहे. आणि तेव्हाच जीवन सुंदर होते, आनंदी होते, रंगमय होते. म्हणून संकटाचा, अडचणीचा सामना करायला शिका, कष्ट मेहनत करा, राबा, झटा, संघर्ष करा, लढा द्या, जीवन जगा. जीवन एक संघर्ष आहे, जीवन एक युद्ध आहे.
जीवन एक लढा आहे. जो धैर्याने निकाराने लढतो, जो हिमतीने धाडसाने लढतो, तोच यशस्वी होतो. म्हणून एखादी भयानक परिस्थिती आली म्हणून, एखादी भयानक स्थिती आली म्हणून, एखादा भयानक प्रसंग आला म्हणून त्या प्रसंगाला, त्या स्थितीला, त्या परिस्थितीला घाबरून जाऊ नका, भयभीत होऊ नका. तर त्याचा निकाराने, धैर्याने सामना करा, तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल. कारण जीवन हे संघर्षमय आहे, दुःखमय आहे, संकटमय आहे, त्याचा सामना करावा लागतो. तसेच जास्त लालच हाव धरू नका, असमाधानी राहू नका, असंतुष्ट राहू नका. एखाद्या गोष्टीत ॲडजस्टमेंट करा. मला हेच पाहिजे, नाही नाही मला तेच पाहिजे असं न म्हणता एखाद्या मिळणाऱ्या गोष्टीमध्ये तुम्ही समाधान माना, संतुष्टपणा माना आणि त्या गोष्टीत ॲडजस्टमेंट करा. कारण ॲडजस्टमेंट करणे, एखाद्या गोष्टीत सामावून घेणे, एखादी गोष्ट सांभाळून घेणे, यातच शहाणपण आहे, यातच समजदारपण आहे आणि यातच खरंच जीवन आहे, यातच आनंद आहे, यातच यश आहे, यातच आनंद आहे. म्हणून ॲडजस्टमेंट करायला शिका. एखाद्या गोष्टीमध्ये, एखाद्या बाबीमध्ये तुम्ही ॲडजस्टमेंट करायला शिका. तुमच्यात जर ॲडजस्टमेंट नसेल, तुम्ही एखादी गोष्टीला सामावून घेतलं नसेल, सांभाळून घेतलं नसेल, एखाद्या स्थितीला, एखाद्या परिस्थितीला, एखाद्या प्रसंगाला, एखाद्या गोष्टीला जर सांभाळून घेतलं नसेल तर तुमच्यावर अनेक संकट येतात, अनेक भयानक भयानक संकट येतात, स्थिती येते, परिस्थिती येते. म्हणून तुम्ही शहाणपणा ठेवून, समजदारपणा ठेवून, जाणीव ठेवून, दूरदृष्टी ठेवून तुम्ही त्या गोष्टीला, त्या परिस्थितीला, त्या स्थितीला सांभाळून घ्या. जास्त लालच काही कामाचं नाही, जास्त हाव काही कामाची नाही. कारण असमाधानाने, लालचीने, जास्त हाव ठेवल्याने, अहंकारामुळे आपलं जीवन धोक्यात येते, आपलं जीवन नरक बनते, कंगाल बनते. म्हणून जास्त हाव ठेवू नका, जास्त लालच ठेवू नका, भनभन करू नका. समाधान ठेवा, संतुष्टपणा ठेवा, चेहऱ्यावर प्रसन्नता ठेवा, चेहऱ्यावर आनंद ठेवा, मुखी गोडी ठेवा, गोडवा ठेवा, मुखाने चांगलं बोला, चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, चांगली कृती करा, चांगला व्यवहार करा आणि एखाद्या गोष्टीला ॲडजस्टमेंट करून घ्या, तरच जीवन सुंदर होईल, तेव्हा जीवन सुंदर होईल.
तुमची कमाई जर समजा जेवढी कमाई आहे त्या कमाईमध्ये तुमचं सर्व भागत आहे, सर्व गरजा पूर्ण होत आहेत, तुमचं जीवन चांगलं चाललेलं आहे, अशा वेळेस जर तुम्ही जास्त हाव धरली, जास्त लालचपणा केला तर तुमचं जीवन सुखी होणार नाही. एखाद्या गोष्टी जर समाधान मिळत असेल, एखादी गोष्ट जर आपल्या कामाला येत असेल, ती गोष्ट चांगली असेल, एखादी वस्तू समजा ती उपयोगी असेल, चांगली असेल, परंतु मग त्याच्यापेक्षा भारीची वस्तू काय कामाची, काय गरज आहे? एखाद्या वस्तूनं जर, एखाद्या गोष्टीनं जर काम होत असेल, काम भागत असेल, गरज पूर्ण होत असेल, तर मग त्याच्यापेक्षा भारीची वस्तू काय करायची? त्या वस्तूमध्ये पैसा कशाला खर्च करायचा? कारण त्या वस्तूशीच, त्या गोष्टीची तुम्ही ॲडजस्टमेंट करून घ्या ना. कशाला जास्त लालच धरता, कशाला हाव धरता, कशाला असमाधानी बनता? म्हणून ॲडजस्टमेंट करायला शिका. कशातही, कोणत्याही गोष्टीत तुम्ही ॲडजस्टमेंट करायला शिका. मग तुमचे कपडे असो, खाण्यापिण्याच्या वस्तू असो, या अनेक इतर कोणत्याही वस्तू असो, करमणुकीच्या वस्तू असतील, अभ्यासाच्या वस्तू असतील, खाण्यापिण्याच्या वस्तू असतील, घालण्या नेसण्याच्या वस्तू असतील, या इतर कोणत्याही वस्तू असतील, त्याच्यामध्ये तुम्ही ॲडजस्टमेंट करून घ्या. हलकं भारी काही नसतं. एखादी वस्तू महाग आहे म्हणून ती फारच चांगली आहे असं काही नसतं. एखादी वस्तू स्वस्त आहे पण ती काही चांगली नाही असं काही नसतं. म्हणून कपडे असो, इतर कोणत्याही वस्तू असो, खाण्यापिण्याच्या वस्तू असो, घालण्या नेसण्याच्या वस्तू असो, करमणुकीच्या वस्तू असो, कोणत्याही वस्तू असो, त्यात तुम्ही ॲडजस्टमेंट करा. उदाहरण दाखल TV. आता टीव्हीमध्ये अनेक प्रकारच्या TV आहेत, परंतु एखादी स्वस्त TV राहते, त्या टीव्हीमध्ये तुमची करमणूक होत आहे. जे त्या TV दाखवत आहे ते दुसऱ्या टीव्हीत दाखवतात, परंतु या टीव्हीने तुमचं समाधान होत आहे, तुम्हाला गरजा पूर्ण होत आहे, तुम्हाला जे पाहिजे ते मिळत आहे. मग याच्याहून भारीच TV काय करायची? टीव्हीची गोष्ट सोडा, कोणतीही वस्तू असो, मला भारीची वस्तू पाहिजे, मला खूप भारीची वस्तू पाहिजे, परंतु आपली जेवढी कमाई आहे, आपली जेवढी ऐपत आहे, त्या ऐपतीबरोबर चला, त्या कमाईबरोबर चला.
तरच जीवन सुखी होईल, आनंदी होईल. जर तुमची कमाई कमी आहे आणि त्या कमाईपेक्षा जर तुम्ही जास्त हाव धरली, लालच जास्त धरलं आणि त्याच्यापेक्षा जास्त भारीची वस्तू घेऊ म्हटलं तर ते शक्य होणार नाही, कारण तुमची कमाईच कमी आहे आणि त्या कमाईप्रमाणे तुम्हाला वागावं लागेल, जीवन जगावं लागेल, ॲडजस्टमेंट करावी लागेल. काही असो, राहण्याचं घर असो, काही असो, कोणत्याही वस्तू असो, कोणत्याही गोष्टी असो, त्याच्यात तुम्हाला ॲडजस्टमेंट करणे आवश्यक आहे. कारण ॲडजस्टमेंट हा सुंदर, सुखी, आनंदी, रंगमय जीवनाचा कारंजा आहे. म्हणून ॲडजस्टमेंट करायला शिका. एखाद्या गोष्टीला सामावून घ्यायला, सांभाळून घ्यायला शिका. वाद वाढू नका. एखाद्या स्थितीशी, परिस्थितीशी सामावून घ्या, सांभाळून घ्या, ती वाढू नका, हद्दीच्या बाहेर जाऊ नका. नवरा बायकोचा संसार असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वाद घालू नका. दोघा नवरा बायकोंनी आपल्या स्थितीशी, आपल्या परिस्थितीशी सांभाळून घेतलं पाहिजे, सावरून घेतलं पाहिजे, सामावून घेतलं पाहिजे. नाही मला हीच वस्तू पाहिजे, नाही मला तीच पाहिजे, नाही मला तेच हवं आहे, मग ते किती महाग असो, नाही मला तीच वस्तू हवी आहे, मला तेच पाहिजे, असं म्हटल्यानं संसार होत नाही, जीवन सुखी होत नाही, आनंद मिळत नाही, मौज मजा मिळत नाही, उलट जीवन नरक बनतं. म्हणून ज्या गोष्टींनी, ज्या वस्तूंनी आपल्या गरजा पूर्ण होतात, आपलं काम भागतं, त्या गोष्टीशी, त्या वस्तूशी ॲडजस्टमेंट करायला पाहिजे, त्या वस्तूशी सांभाळून घ्यायला पाहिजे, त्या वस्तूशी सांभाळून घ्यायला पाहिजे. तेव्हाच आपलं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल. परंतु त्या एखाद्या वस्तूने आपल्या गरजा पूर्ण होत आहेत, होत असल्या तरीही, या काम भागत असले तरीही आपल्या जर आणखी दुसरी महागडी भारीची वस्तू पाहिजे असेल, हाव मोठी असेल, इतरही वस्तू चांगल्या भारीच्या पाहिजे असतील, तर त्यात तुमची ॲडजस्टमेंट होणार नाही. कारण तेवढी तुमची कमाई नसणार, तेवढी तुमच्याजवळ पैसा नसणार आणि ती महागडी वस्तू घ्यायची म्हणजे तुमचं जीवन धोक्यात येईल. कारण सर्व पैसा त्या वस्तूमध्ये जाईल आणि त्यामुळे तुमचं जीवन धोक्यात येईल.
संसार बिघडेल, जीवन बिघडेल, वाद होतील, भांडणं होतील. म्हणून एखाद्या गोष्टीशी, एखाद्या स्थितीशी, एखाद्या परिस्थितीशी तुम्ही सांभाळून घ्या, ॲडजस्टमेंट करा, सामावून घ्या. संसार सुंदर होण्यासाठी, जीवन सुंदर होण्यासाठी, संसार टिकण्यासाठी, हे जीवनचक्र सतत चालू राहण्यासाठी, हे संसार चक्र सतत चालू राहण्यासाठी, संसार आनंदी, प्रेमळ, सुखी राहण्यासाठी, संसार गाडा व्यवस्थितपणे चालण्यासाठी तुम्हाला ॲडजस्टमेंट करावी लागेल. तुमच्या लालच, हाव यावर बंधन घालावे लागेल. तुमच्या अहंकारावर बंधन घालावे लागेल. तुमच्या मोठेपणावर बंधन घालावे लागेल. म्हणून ॲडजस्टमेंट करा. एखाद्या गोष्टीने जर काम भागत असेल, एखाद्या गोष्टीने जर काम पूर्ण होत असेल, तर दुसरी वस्तू काय गरज, मग दुसरीची काय आवश्यकता आहे? कारण त्या वस्तूने हेच काम होणार आहे आणि या वस्तूने हेच काम होतं. म्हणून मग दुसरी भारीची वस्तू काय करायची, काय गरज आहे? समजा पेन, 5 रुपयाच्या पेननंही काम भागतं, 10 रुपयाच्या पेननंही काम भागतं, 20 रुपयाच्या पेननंही काम भागतं. कारण 5 रुपयाची असो, 10 रुपयाची असो, 20 रुपयाची असो, 50 रुपयाची असो, 100 रुपयाची असो, 500 रुपयाची असो, या कोणत्याही पेनी चालतातच. 5 रुपयाची का चालत नाही? 5 रुपयाचे पेननं काय काय लिहिता येत नाही का? त्या पेननं अक्षर वेगळं येतं, त्या पेननं काय आणि त्या 20 रुपयाच्या आणि 50 रुपयाच्या आणि 100 रुपयाच्या पेननं काय अक्षर वेगळं येतं का? त्या चमत्कार घडतो? त्यात काही नाही, असं काही नसतं. सगळ्या पेनी सारख्याच असतात. म्हणून कोणत्याही पेननं अक्षर चांगलंच येतं. फक्त आपल्याला लिहिण्याचं कौशल्य पाहिजे, लिहिण्याचं मनात पाहिजे, लिहिण्याची आवड पाहिजे, लिहिण्याची जिद्द पाहिजे आणि मनातून अभ्यास करण्याची आवड पाहिजे. म्हणून सगळ्या पेनी सारख्याच असतात. 5 रुपयाची असो का 10 रुपयाची असो का 20 रुपयाची असो, कोणत्याही पेननं हेच अक्षर येतं, तसंच अक्षर येतं. काही चमत्कार वगैरे काही घडत नाही.
ऐपत नसताना जर तुम्ही 500 रुपयाची पेन घेतली तर 500 रुपये एका पेनीला गेले. त्या 500 रुपयामध्ये काय काय होत नाही. तुमच्या घरच्या गरजा पूर्ण होतात, तुमचं काही थोडंफार राशन येतं. म्हणून एका पेनीला 500 रुपये घालण्यापेक्षा जी 5 रुपयाची पेन असते या 10 रुपयाची पेन असते ती वापरलेली बरी नाही का? म्हणून तुम्ही एखाद्या वस्तूशी, एखाद्या गोष्टीशी ॲडजस्टमेंट करा, त्या गोष्टीला जुळवून घ्या, सामावून घ्या, सांभाळून घ्या. जास्त लालच हाव धरू नका. याच्यात काय आहे त्याच्यात काय आहे असं काही नाही. तुमची उत्सुकता अभ्यासात ठेवा, तुमची उत्सुकता चांगल्या गोष्टीत ठेवा, तुमची उत्सुकता चांगलं काही करण्यामध्ये ठेवा, चांगलं काही घडवण्यामध्ये ठेवा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, आनंद होईल, मजेशीर होईल. जीवन जगताना एक ॲडजस्टमेंट करा. वस्तू, स्थिती, परिस्थिती, प्रसंग, घटना, गोष्ट, वस्तू या सर्वांशी तुम्ही जुळून घ्या, ॲडजस्टमेंट करा, सामावून घ्या, सांभाळून घ्या, तर तुमचं जीवन सुंदर होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, एखाद्या वस्तूशी, एखाद्या गोष्टीशी, एखाद्या परिस्थितीशी, एखाद्या स्थितीशी, एखाद्या प्रसंगाशी तुम्ही जुळून घ्या, ॲडजस्टमेंट करा, वाद घालत बसू नका, विषय वाढवू नका आणि जीवन नरक कंगाल बनू नका. जिथे आपली ॲडजस्टमेंट होत असेल तिथं ॲडजस्टमेंट जरूर करा. कशाच्याही बाबतीत असो, ॲडजस्टमेंट करणे आवश्यक आहे, गरजेचं आहे, तर जीवन सुखी होईल. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा.